कपाळी केशरी गंध दत्ता तुझ्या मला छंद.
मला रे
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
ला दत्त बोला, हळू चाला मुखाने दत्त दत्त बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला. मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
दत्त बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभो श्री विश्वनाथ शंभो,
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
महादेव शंभो श्री
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
काशी विश्वनाथ महादेव शंभो विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा. विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग,
विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल पांडुरंग,
विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग.
पांडुरंग.
जय जय विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल पांडुरंग. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
स्वामी महाराज की. उद्या दिवाळी दिवशी दत्त महाराजांनी आठ रूप धारण केले. आठ रूप धारण करून आठ गावामध्ये एका मिनिटामध्ये भिक्षा मागून परत गाणगापुरात आले. आणि उद्या अष्टतीर्थ म्हणून चालू होते सकाळी सातला. सर्व गाणगापूर हिंदुस्थानमध्ये किती क्षेत्र आहे, सर्व क्षेत्र गाणगापूरमध्ये छान म्हणून दाखवलेले दिवस आहे. संघामध्ये दोन तीर्थ आहे. परत चालत आले ना, इथं भागीरथी तीर्थ आहे, इथं महाराजांनी काशी दाखवले. त्याच्यानंतर पापविनाशन तीर्थ आहे. महाराजांच्या बहीण रत्नाबाई आहे ना, त्याला कुष्ठरोग झाला होते, इथं आंघोळ केले की त्याचं पाप निवारण झाले. त्याच्यानंतर कोटी तीर्थ आहे. जगातलं किती तीर्थ आहे, सर्व तीर्थ गाणगापूरमध्ये तिथं आहे, कोटी तीर्थ. त्याच्यानंतर त्याच्यानंतर रुद्रपाद तीर्थ, चक्र तीर्थ, गया दाखवले महाराज गया. चक्र तीर्थ मध्ये अस्थि विसर्जन केले की अस्थि चक्रांत अवतार. त्याच्यानंतर लास्ट मन्मथ तीर्थ आहे. मन्मथ तीर्थ स्नान करून कल्लेश्वराचे दर्शन घेतले ना, गोकर्ण महाबळेश्वराचे फल मिळते म्हणून सांगितलंय. संगममध्ये संगममध्ये स्नान करून संगमेश्वराचे दर्शन घेतला, श्रीशैल मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे. आणि इथं कल्लेश्वर मन्मथ तीर्थ स्नान केलं ना, आत्मलिंग, ज्योतिर्लिंग, आत्मलिंग दोन्ही गाणगापुरात आहे. म्हणून गाणगापूरमध्ये दत्त महाराज चोवीस वर्ष मुक्काम केले. किती? चोवीस वर्ष. म्हणून उद्या काय ना, नरक चतुर्दशी विशेष आहे. आज आठ सात गाववाले आमच्या गावामध्ये या, आमच्या गावाला बोलायला आले, मी एकटा आहे, सर्वाकडे कसं जाऊ? नंतर आठ रूप धारण करून एका ठिकाणी भिक्षा घेऊन आले. आणि सकाळी सात वाजता दिंडी निघते ना, इथून चालत म्हणजे सहा किलोमीटर ते सहा किलोमीटर. सकाळी तीनला काकडा आरती, सकाळी सातला आरती, दुपारची आरती मेन आहे. महाराज भिक्षा मागायला येते इथं, कोणत्या रूपात येऊन बसले माहित नाहीये. रोज माधुकरी मागते महाराज. म्हणून गाणगापुरात बसून जेवण नाहीये, घरोघर जाऊन भिक्षा मागून खाले ना, हे शरीरामध्ये किती रोग सर्व निघून जाते. तेवढ्या शक्ती त्या माधुकरीला आहे. गाणगापुरात माधुकरीला तेवढा शक्ती आहे. अख्खा जगामध्ये करोना आले, गाणगापूरमध्ये एकानं आले नाही.
माधुगिरी का वो मत वो बता रहा है.
हजारो सेवागिरी येत आहे, गाणगापूर सोडून गेले नाही. आम्ही इथंच म्हणू दे, हजारो औदुंबराच्या खाली सेवागिरी आहे, गाणगापूर सोडून गेले नाही तरी इथंच.
राहिले. आणि हे आता महाराजांचा महानैवेद्य येणार आहे. आणि त्या साईडला निर्गुण पादुका ठेवले. इकडे ना ब्रह्मा, विष्णू, महेश्वर त्रिमूर्ती आहे. मुख्य म्हणजे निर्गुण पादुका. तेराशे ऐंशी मध्ये दत्त महाराज गुप्त होताना त्या पादुका ठेवून त्या पादुकामध्ये महाराज गुप्त झाले. त्या पादुका.